नमस्कार मित्रांनो, आज 3 मार्च. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, आज महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीन बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे किनारपट्टीलगतच्या भागामध्ये आजही वातावरणात बदल राहील. काही ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाचे देखील वातावरण बघायला मिळेल. काही भागांमध्ये दुपारपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीत मित्रांनो, राज्यात जो काही तापमानात सतत चढउतार बघायला मिळत आहे, हवामानात देखील सातत्याने बदल आपल्याला बघायला मिळत आहे. एक दिवस ढगाळ वातावरण बघायला मिळते तर दुसऱ्या दिवशी फ्रेश वातावरण बघायला मिळते. तसेच तापमानात मोठ्या प्रमाणात राज्यातील बहुतांश भागामध्ये वाढ झाली आहे. बहुतांश ठिकाणी जे काही जास्तीचं तापमान आहे ते 32 ते 30 अंशाच्या पुढेच बघायला मिळत आहे. काही ठिकाणी जे काही उच्चांकी तापमान आहे ते सोलापूरला मागील 2-3 दिवसामध्ये 36 अंशाच्या आसपास नोंदले गेले. त्याचबरोबर मित्रांनो, जो काही दक्षिण कर्नाटकपासून मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा मध्य उत्तर महाराष्ट्रापर्यंत होता, कमी दाबाचा पट्टा हा निवळला आहे. तसेच अरबी समुद्राकडून एक आवर्तन येत आहे. याच्या प्रभावामुळे आज सकाळपासूनच उत्तर कोकणामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सकाळी सकाळीच उत्तर कोकणातील काही ठिकाणी आपल्याला पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, अलिबाग, रोहा, पेण या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. खोपोली, पनवेल, मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज सकाळी काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पश्चिम भागामध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. इतर देखील मित्रांनो, आज जसं की नाशिकचा आसपासचा परिसर, नगरचा जो काही पश्चिम उत्तर परिसर या सर्व भागामध्ये ढगाळ वातावरणाची सकाळपासून शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील मनमाड, कन्नड, पाचोरा, धुळे, जळगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी बहुतांश ठिकाणी सकाळी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारपर्यंत हे वातावरण कमी होणार आहे, पुढे आपण बघणारच आहोत. नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण राहील. हेच वातावरण मित्रांनो दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकणार आहे. या परिसरामध्ये तसा पावसाची शक्यता मित्रांनो नाहीच्या बरोबर आहे, परंतु सकाळी सकाळी नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. दुपारपर्यंत मित्रांनो मराठवाड्यात देखील काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, परंतु हे वातावरण पूर्वेकडे सरकल्यानंतर काहीसं विखरून जाईल, त्यामुळे कमी ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. परंतु उत्तरी भागामध्ये दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये जळगाव, धुळे, शिरपूर, बुऱ्हाणपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो दुपारनंतर बहुतांश भागामध्ये जरी उत्तरी भागामध्ये मोकळं कोरडं वातावरण झालं तरी पण विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे विभागातील कोल्हापूर, सोलापूर तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर काही काही ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होऊ शकते. झाकाळलेलं वातावरण नसणार आहे, सर्वदूर ढगाळ वातावरण नसणार आहे. ठिकठिकाणी हे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये मित्रांनो पावसाची शक्यता तशी कमी आहे, नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. काही ठिकाणी हलके थेंब बघायला मिळू शकतात, काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो आज दिवसभरात वातावरण बघायला मिळू शकते. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.